फळ्याचे महत्व. मध्य प्रदेशातील बस्तर जिल्हा फार मागासलेला आहे. आदिवासींची वस्ती तेथे जास्त आहे. अशा भागात श्री शिवानंद नावाचा आश्रम आहे. तेथे श्री सदाप्रेमानंद सरस्वती नावाचे तत्त्वनिष्ठ स्वामी मुलांना मोठ्यांना शिकवत. त्यांच्यामुळे तेथील लोकांवर चांगले संस्कार झाले. तेथील शाळा पाहण्यास एकदा त्या विभागाचे कमिशनर आले. शाळेचे कार्य पाहून ते प्रभावित झाले. त्यांनी स्वामीजींना म्हटले, या आश्रमाला काय सहाय्य करू? स्वामीजींनी मागितला एक फळा. कमिशनरांना मोठे आश्चर्य वाटले. एवढेच? ही तर अत्यंत किरकोळ गोष्ट झाली. अधिक काहीतरी मागा. स्वामीजी मंदपणे हसून म्हणाले, माझी ही मागणी फार क्षुल्लक वाटते काय? अहो, या फळ्यावर लिहून त्यावरूनच वाचून ना तुम्ही मोठे झालाय, कमिशनर झाला, नाही का? स्वामींच्या प्रश्नाने कमिशनर प्रभावित झाले. त्यांनी शाळेला उपयुक्त वस्तू व बरीच सुंदर पुस्तके भेट म्हणून दिली. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील गोष्टी, बोधकथा जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.